विश्वेश्वर विरूपाक्ष विश्वरूप सदाशिव शरणं भवभूतेषु करुणाकर शंकर. हर शंभो महादेव विश्वेश्वाम अमरवल्लभ शिवशंकर सर्वात्मा नीलकंठ नमोस्तुते. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय श्री महादेवाय दे नमः. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यन्तु महङ्काल ओंकारममलेश्वरं परल्यां वैजनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तु शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्द्रः सप्तजन्मकृतं पापं स्मरणन्ने विनश्यति. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा परार्धं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाधिपते श्री महादेव शंभो. नमः पार्वतीपते. हर हर महादेव. साधकांनो, सांगितल्याप्रमाणे बारा ज्योतिर्लिंगांविषयी माहिती मी देईन, त्याप्रमाणे मी आता तुम्हाला अजून एका ज्योतिर्लिंगाविषयी माहिती देण्याकरता तुमच्याशी संवाद साधतोय. सकाळी आपण आज गोकुळ अष्टमी असल्या कारणाने भगवान गोपाल कृष्णाबद्दल बघितलं. भारतामध्ये जी बारा ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी पाच ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ आणि घृष्णेश्वर. दोन ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशामध्ये आहे.
ओंकारेश्वर आणि महांकालेश्वर. एक ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशामध्ये आहे, काशी विश्वेश्वर. एक ज्योतिर्लिंग आंध्रामध्ये आहे, श्री शैल्य मल्लिकार्जुन. एक ज्योतिर्लिंग तमिळनाडूमध्ये आहे, रामेश्वर. एक ज्योतिर्लिंग गुजरातमध्ये आहे, सोमनाथ. आणि एक ज्योतिर्लिंग हिमालयामध्ये, केदारनाथ. मी सांगितलं बारा ज्योतिर्लिंगांविषयी बोलीन, त्यापैकी प्रथमतः मी त्र्यंबकेश्वर विषयी बोललो, कारण त्र्यंबक माझी जन्मभूमी आहे, म्हणून मी प्रथमतः त्र्यंबकपासून सुरुवात केली. आता महाराष्ट्रात जी पाच आहे त्या पाच ज्योतिर्लिंगापैकी दोन ज्योतिर्लिंग जी आहेत त्याविषयी मतभिन्नता आहे. संस्कृतमध्ये असं म्हणतात मुंडे मुंडे मतिर्भिन्ना, आणि मराठीमध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती. प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाची आकलन शक्ती वेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकाची सांगण्याची पद्धतही वेगळी आहे. आता जे परळी वैजनाथ महाराष्ट्रामध्ये आहे तसंच एक वैद्यनाथ पूर्वीचं बिहार आणि आत्ताचं झारखंड, गिरडीजवळ देवघर नावाचं गाव आहे आणि या देवघरमध्ये वैद्यनाथाचं स्थान आहे. तिथले लोक म्हणतात की बारा ज्योतिर्लिंगामध्ये हे एक ज्योतिर्लिंग आहे. त्याच्या ज्योतिर्लिंगाविषयी अनेक आख्यायिका आहेत. त्यातली एक सुंदर एक श्रद्धेची म्हणा, हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा प्रश्न आहे, हा भावनेचा प्रश्न आहे, हा विश्वासाचा प्रश्न आहे. ते खरं आहे का खोटं आहे? खरं आणि खोटं या ठिकाणी श्रद्धा महत्वाची असते.
त्या ठिकाणी शिव आणि पार्वती यांची दोन मंदिर आहेत शेजारी शेजारी अशी. असं म्हणतात की ज्यांचा विवाह जुळत नाही किंवा जमत नाही त्यांनी जर शिवाच्या मंदिराच्या कलशापासून पार्वतीच्या मंदिराच्या कलशापर्यंत जर पताका लावल्या तर त्याला विवाह योग येतो. हा सांगितलं ना, हा श्रद्धेचा भाग आहे. तर ते जे वैद्यनाथ आहे ती लोक म्हणतात हे बारा ज्योतिर्लिंगात आहे. अजून एक वैद्यनाथ ते म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये कांगडा देवीच्या जवळ एक वैद्यनाथ आहे. आणि हे वैद्यनाथ ही रावणाची तपोभूमी मानली जाते. रावण इथे अनुष्ठान करायला, स्नान संध्या करायला या ठिकाणी यायचा, शिवाची आराधना करायचा. या शिवलिंगाला रावण आपलं मस्तक कापून व्हायचा. ते लोक म्हणतात हे बारा ज्योतिर्लिंगामध्ये आहे. दुसरा औंढा नागनाथ हे महाराष्ट्रात आहे, पण त्याविषयी सुद्धा मत भिन्नता आहे. द्वारकेच्या जवळ म्हणजे सोमनाथाहून द्वारकेला जाताना मध्ये नागनाथ आहे. ती लोक म्हणतात हे बारा ज्योतिर्लिंगात आहे. मुळात शिव हा सर्वत्र आहे, त्यामुळे या वादामध्ये पडण्यात काय अर्थ नाही आहे. पण आपल्याला जसं बारा ज्योतिर्लिंगाविषयी घ्यायचं आहे तसं महाराष्ट्रात आपण निघू, नंतर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशला गेल्यानंतर आपण त्या वैद्यनाथाविषयी माहिती मिळवू किंवा हिमाचल प्रदेशच्या वैद्यनाथाविषयी, कारण ते वैद्यनाथ आणखीन एका गोष्टीने महत्त्वाचं आहे. हिमाचल प्रदेशमधलं जे वैद्यनाथ आहे ती सीतेची जन्मभूमी आहे. आश्चर्य वाटलं ना? आहे, अशी एक कथा आहे. मी त्या वैद्यनाथाविषयी बोलेन त्यावेळेस तुम्हाला निश्चित सांगेन.
आपण सध्या महाराष्ट्रापुरतं बघू. त्र्यंबकेश्वर झाल्यानंतर आपण त्र्यंबकेश्वरून दुसरं माझ्या जवळचं असं ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. हे क्रमाने दुसरं नाहीये. स्तोत्रामध्ये सुद्धा बारा ज्योतिर्लिंगाचं जे स्तोत्र आहे त्या स्तोत्रामध्ये सुद्धा या ज्योतिर्लिंगाचा सहावा नंबर आहे आणि ते ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. या भीमाशंकराचं जुनं नाव लाडकिन्नम भीमाशंकरम असं होतं. हे ज्योतिर्लिंग अनादी काळापासून आहे. ते स्वयंभू आहे आणि ते स्वयंभू असल्याच्या अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. त्यामधली एक आख्यायिका अशी आहे, त्रेतायुगामध्ये शिवशंकराचा एक मोठा भक्त तो म्हणजे त्रिपुरासुर. त्याला वरदान मिळाल्यामुळे तो उन्मत्त झाला होता आणि या त्रिपुरासुर राजाचा वध करण्यासाठी उन्मत्त झाल्यामुळे, दानव वृत्ती वाढल्यामुळे, दानव ही एक वृत्ती आहे बरं का, दानव हाही मनुष्यरूपीच आहे पण वृत्ती दानवाची आहे. हा त्याला मिळालेल्या वरदानामुळे तो उन्मत्त झाला होता आणि याचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी या ठिकाणी अर्धनारी नटेश्वराचं रूप धारण केलं आणि या उन्मत्त त्रिपुरासुर राजाचा वध केला. त्यानंतर या ठिकाणी ज्या ठिकाणी वध केला त्या ठिकाणी शिवशंकराचं शिवलिंग स्थापन करण्यात आलं. या ठिकाणी गुप्त भीमाशंकर असं म्हटलं जातं. या भीमा नदी, तिथे भीमा नदी वाहते, या भीमा नदीचं जे मूळ उगम आहे तो या ज्योतिर्लिंगात नाही, पण तिथे उगम पाहून ती तिथेच गुप्त झाली.
आणि मंदिरापासून, सध्याचं जे मंदिर आहे त्या मंदिरापासून साधारण दीड किलोमीटर पूर्वेला ती पुन्हा प्रगट झाली, अशी एक तिथे मान्यता आहे. आणि म्हणून ही जागा गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखली जाते. आजूबाजूचा जो परिसर आहे अतिशय नयनरम्य परिसर आहे. मूळतः हे संपूर्ण जंगल आहे, डोंगर आहेत आणि त्यामुळे इथे एकांतवास मिळू शकतो, इथे साधना होऊ शकते, इथे अनुष्ठान होऊ शकतो. अजूनही तिथे जंगलच आहे तसं पाहायला गेलं तर. समुद्र सपाटीपासून हे बरंच उंच आहे. या ठिकाणी सीताराम बाबांचा आश्रम सुद्धा आहे. आश्रमापासून नागफणी म्हणून जो भाग आहे तिथे जायला पायवाट आहे आणि हे त्या ठिकाणचं सर्वात उंच ठिकाण आहे नागफणी. हे अतिशय नयनरम्य दृश्य आहे आणि तो संपूर्ण भाग नागाच्या फण्यासारखा दिसतो, म्हणून त्याला नागफणी असं म्हणतात. भीमाशंकरच्या ज्योतिर्लिंगाविषयी काही गोष्टी सांगितल्या जातात. ज्याप्रमाणे त्रिपुरासुराचा वध झाला, त्याचप्रमाणे प्राचीन कथा, आता त्रिपुरासुराचा वध त्रेतायुगात झाला, पण त्या त्रेतायुगाच्या आधी सुद्धा सत्ययुग होतं. सत्य, त्रेता, द्वापार आणि आता कली. तर सत्ययुगामध्ये राम आणि रावण हे सगळे होते. तर त्या प्राचीन कथेनुसार कुंभकर्णाच्या मुलाचं नाव भीम असं होतं.
कुंभकर्ण ज्यावेळेस या पर्वतावर आला होता त्यावेळेस त्याला कर्कटी नावाची स्त्री भेटली आणि तिला पाहून कुंभकर्ण तिच्यावर मोहित झाला, आकर्षित झाला आणि त्यांनी या कर्कटीशी विवाह केला. लग्नानंतर काही काळ कुंभकर्ण या ठिकाणी राहिला, पण कालांतराने तो इथून निघून गेला आणि तो एकटाच गेला. जाताना कर्कटी काही गेली नाही, कर्कटी तिथेच राहिली आणि तिला एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली आणि त्या मुलाचं नाव भीम असं ठेवण्यात आलं. राम रावण युद्धामध्ये श्रीरामाने कुंभकर्णाचा वध केल्यानंतर आणि संपूर्ण रावण कुळाचा नाश केल्यानंतर कर्कटीनी देवता आपल्या मुलालाही मारतील या एका भीतीपोटी देवतांपासून सगळ्यांपासून तिने भीमाला दूर ठेवलं. भीम मोठा झाल्यानंतर त्याला आपल्या पित्याच्या मृत्यूचं खरं कारण कळलं आणि देवतांनी आपल्या पित्याला मारलंय ही एक मनात गाठ त्याच्या निर्माण झाली आणि या देवतांचा आपण बदला घ्यायला पाहिजे असा त्यांनी निश्चय केला. आणि या ठिकाणी मग त्या भीमाने ब्रह्मदेवाची कठोर अशी तपश्चर्या केली आणि सांगितलं की मला फक्त सर्वांपेक्षा ताकदवान बनवा, माझी इच्छा आहे, कारण मला देवतांचा संहार करायचा आहे, मला बदला घ्यायचा आहे, त्यामुळे मला सर्वांपेक्षा ताकदवान बनवा. ब्रह्मदेवाने तसं केलं. त्या काळी तिथे एक राजा होता, त्या राजाचं नाव होतं कामरूपेश्वर.
हा शिवाचा प्रचंड भक्त होता आणि हा राजा एक दिवस पूजा करतोय हे भीमाने बघितलं आणि तो शिवाची पूजा करतोय हे बघितल्यानंतर भीमाने त्याला सांगितलं, तू याची पूजा करू नको, माझी पूजा कर, मी सर्वश्रेष्ठ आहे. राजानं भीमाच्या आज्ञेचं काही पालन केलं नाही, त्यामुळे क्रोधित झालेल्या भीमाने राजाला बंदी बनवलं. पण हा राजा शिवभक्तच होता, त्याला कारागृहात टाकलं, तरीही कारागृहात सुद्धा तो शिवलिंग तयार करून शिवाची पूजा करत होता. भीमाला हे बघितल्यावर प्रचंड राग आला की अरे आधी मी याला समजावून सांगितलं की शिवाची पूजा करू नकोस, हा करत होता, म्हणून याला मी बंदिवान बनवलं, कारागृहात टाकलं, तरीही हा कारागृहात राहून शिवलिंग बनवून शिवाची पूजा करतोय. आणि या क्रोधिष्ठ झालेल्या भीमाने तलवार उपसली आणि तलवारीने ते जे बनवलेलं शिवलिंग होतं ते तोडण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यावेळेस त्यांनी तलवारीने शिवलिंगावर वार केला त्यावेळेस शिवलिंगातून स्वतः महादेव प्रगट झाले. भगवान शिव आणि भीम यांचं या ठिकाणी घोर युद्ध झालंय. भीम युद्धामध्ये मृत्यू झाला. भगवान शिवानी युद्धामध्ये भीमाला गतप्राण केलं. सर्व देवतांनी मग महादेवाला कायमस्वरूपी तुम्ही इथेच राहा, कारण अशी जागा तुम्हाला जास्त आवडते. तुम्हाला राजवाडा किंवा असं काही नाही, तुम्हाला एकांतवास आवडतो, शांत आवडतो, ध्यान साधना करायला आवडते.
अहो तेजाने प्रखर सदा तपून, जो सोशी सतत तहान भूक ऊन, उच्चारी अविरत ओम नमः शिवाय. काहीही नच प्रिय शंकर शिवाय. शिवाला काही नाही, काही आवडत नाही. ध्यानमग्न राहावं, चिंतन करावं, मनन करावं. मग त्याकरता ही जागा चांगली आहे. म्हणून देवतांनी तुम्ही या ठिकाणी राहा अशी शिवाला विनंती केली आणि म्हणून शिव लिंग स्वरूपात याच ठिकाणी स्थापित झाले. या ठिकाणी भीमाशी युद्ध झालं होतं, भीमाला मृत्यू दिला होता, म्हणून या शिवलिंगाला भीमाशंकर असं नाव पडलं. भगवान शिवाची ही तपोभूमी आहे, एकांत स्थान मिळण्याची ही जागा आहे. बारा ज्योतिर्लिंगामध्ये या ठिकाणी यावं, शिवाची मनोभावे पूजा करावी, एकाग्र व्हावं आणि सर्व विसरावं. शिवस्तुतीत म्हटल्यासारखं शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थास जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दृष्टाशी शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शंभो सोडू नको. शिवाला काही नको आहे, एकाग्रता, ध्यान. शिव स्वतः ध्यानमग्न आहे. कारण नेहमी मी सांगतो त्याप्रमाणे शिव हे आद्य गुरु आहेत. शिव पहिले गुरु आहेत. सृष्टीचा रचिता, पालन करता आणि नाश करता ह्या सर्व गोष्टी शिवामध्ये आहे. शिव गुरु आहे, सद्गुरू आहे.
म्हणून निरीच्छ आहेत, म्हणून भोळे पण आहे, म्हणून दयाळू पण आहे, कृपाळू पण आहेत. बघा ना तुम्ही, एक गंमत म्हणून मी तुम्हाला सांगतो, जेवढे दैत्य झाले या सर्व दैत्यांना वर कोणी दिला असेल तर शिवानी दिलाय. गुरुमाऊली येते. अशा या शिवाचं हे दुसरं स्थान आपण बघितलंय, भीमाशंकर. या शिवाच्या चरणी नतमस्तक होऊ, त्यांच्या कृपा आशीर्वादाची अभिलाषा ठेवू आणि आपण पुढच्या ज्योतिर्लिंगाकडे प्रयाण करू. आता पुढचं ज्योतिर्लिंग म्हणजे महाराष्ट्रातच पाच पूर्ण करायची आहेत, तर पुढचं ज्योतिर्लिंग आपलं असणारे परळी वैजनाथ. आता या परळी वैजनाथची माहिती देताना तुम्हाला झारखंडच्या देवघरच्या वैद्यनाथाची पण मी माहिती सांगेन आणि हिमाचल प्रदेशमधल्या वैद्यनाथाची पण माहिती सांगेन, ते आपण पुढच्या भागात बघू. नमः पार्वती पते, हर हर महादेव.